नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, नगर परिषदेसंदर्भात विविध महत्त्वाचे अपडेट आहे. सर्वात प्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की nagar parishad bharti दोन हजार तेवीसची जी आली होती त्यामधील जे कर निर्धारण हे पद होतं त्याची अंतिम निवड यादी म्हणजेच फायनल सिलेक्शन लिस्ट वेबसाईटवर प्रसिद्ध केलेली आहे. नगर परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही ती डाउनलोड करू शकता जर तुम्ही यापूर्वीचा पेपर दिलेला असेल तर. दुसरं महत्त्वाचं असं की ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन देखील तुम्ही डाउनलोड करू शकता आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ग्रुपची लिंक आहे, टेलिग्राम ग्रुपची, त्यावर जाऊन तुम्ही ग्रुपवरून देखील ती डाउनलोड करू शकता. आता जाऊया आपण आपल्या आजच्या अपडेटकडे. तर पहा, यापूर्वीच गट क आणि गट ड संदर्भात सिलेबस जो आहे म्हणजेच परीक्षेचा अभ्यासक्रम प्रसिद्ध केलेला होता, ज्याची आपण माहिती पूर्वीच पाहिलेली होती. गट अ आणि गट ब च्या जागा जरी आलेल्या असल्या तरी गट क आणि गट ड च्या बऱ्याच जागा आहे नगर परिषदेच्या की ज्यांची जाहिरात यायची बाकी आहे आणि जागा रिक्त आहे, तर त्या संदर्भात माहिती आपण इथे पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र शासन नगर परिषद प्रशासन संचालनालय. तर ही संपूर्ण माहिती आहे आपल्याला माहितीच्या अधिकारातून प्राप्त झालेली आहे. दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस ज्यांनी कोणी हा माहितीचा अधिकार मागवलेला असेल त्यांचे आपल्याला आभारच मानायला हवे, जेणेकरून आपल्याला ॲक्च्युअल जागा रिक्त किती आहेत त्याची माहिती मिळते. तर पहा, केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये माहिती मिळण्याबाबत आता जी माहिती आहे ही लेटेस्टवाली आहे आणि सुधारित आहे. यामधील आपण महत्त्व महत्त्वाचे पॉईंट्स पाहणार आहोत. अर्ज पहा, या ठिकाणी नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अर्ज करण्यात आला होता आणि ही जी माहिती आहे ती नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये आपणास माहिती उपलब्ध करून देण्याबाबत विनंती करण्यात येत आहे आणि आपल्या अर्जाच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे कळवण्यात येत आहे. मुद्दा पहा, राज्यातील नगर परिषद व नगरपंचायत आस्थापनेवरील गट क व गट ड रिक्त पद भरतीच्या प्रक्रियेच्या बाबतीत, म्हणजे जी पद भरती आहे गट क आणि गट ड साठीची, त्याच्या प्रक्रियेच्या संदर्भात हा जो आहे तो माहितीचा अधिकार मागवण्यात आलेला होता. पहिला मुद्दा आहे राज्यातील नगर परिषद व नगरपंचायतमधील एकूण गट क गट ड रिक्त पदांची माहिती उपलब्ध करून देण्याबाबत. दुसरी महत्त्वाची मागणी होती किंवा मुद्दा होता पदभरती प्रक्रियेची सद्यस्थिती काय आहे, कारण की जाहिरातीची वाट बरेच मुलं बघत आहेत. बऱ्याच मुलांनी या ठिकाणी सिलेबस पाहिलेला आहे आणि आता सरळ सेवा ज्या काही होत्या म्हणजे जिल्हा परिषद झाली, नगर परिषद झाली, सार्वजनिक बांधकाम विभाग झाला किंवा डब्ल्यू आर डी झाली, तर इतर भरत्यांचे जे आहे ते परीक्षासुद्धा संपलेले आहेत, काहींचे निकाल देखील प्रसिद्ध होत आहे, पण नवीन जाहिरात सध्या आपल्याकडे उपलब्ध नाही. त्या बाबतीत जर आपण पाहिलं तर महानगरपालिकेचं झालं, योजना दूत झालं, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण झालं, नंतर आता बी एम सीची ॲड आली होती. तर पहा, विविध अशा ॲड येतच आहेत. त्याचप्रमाणे आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी म्हणजे निवडणूक यायच्या अगोदर गट क आणि गट ड ची जाहिरात प्रसिद्ध होणे आवश्यक आहे, जेणेकरून लवकरच ही भरती प्रक्रिया पार पाडली जाईल. तिसरा महत्त्वाचा पॉईंट पहा, पदभरती करण्यासाठी कोणत्या कंपनीची निवड करण्यात आली आहे. आणि चौथा महत्त्वाचा प्रश्न होता तो म्हणजे पदभरतीची जाहिरात कोणत्या महिन्यात येईल व वरील माहिती उपलब्ध करून देणे ही नम्र विनंती.
इथे पहा त्यांनी काय माहिती दिलेली आहे की मुद्द्यातील उत्तर, केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये आपणास अभिप्रेत असलेली माहिती पाहता आपण मागितलेली माहिती ही प्रश्नार्थक स्वरूपाची दिसून येत आहे. केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या तरतुदीनुसार वैयक्तिक स्वरूपाची माहिती त्रयस्थ व्यक्तीला देणे अभिप्रेत नाही, तसेच प्रश्नार्थक स्वरूपाची माहिती देणे अभिप्रेत नाही. सबब केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये माहिती याचा अर्थ कोणत्याही स्वरूपातील साहित्य असे असून त्यामध्ये अभिलेख, दस्तावेज, आता हे पहा इतर आपल्याला वाचण्याची आवश्यकता नाही, आपण फक्त डायरेक्ट मुद्द्यावर येऊया. तर पहा, वर दिलेल्या माहितीने समाधान न झाल्यास प्रथम अपीली अधिकाऱ्याकडे तीस दिवसात अपील करता येईल अशी त्यांनी माहिती सांगितली. आणि सध्या राज्यातील नगर परिषद नगरपंचायत आस्थापनेवरील गट क व गट ड च्या रिक्त पदांची विभागीय आयुक्त कार्यालयांकडून प्राप्त माहितीचा गोषवारा त्यांनी दिलेला आहे. म्हणजे निवड कंपनीची केली का परीक्षा घेण्यासाठी तर त्याची माहिती नाही, जाहिरात कधी येणार आहे त्याचीही माहिती नाही, पद पदभरती प्रक्रिया कधीपासून सुरू होईल त्याचीही माहिती नाही, पण रिक्त जागा किती आहेत आणि त्या जागेचा गोषवारा त्यांनी इथे सांगितलेला आहे. तर पहा, जिल्हा आणि जिल्ह्याच्या नंतर तुम्ही गट क गट ड मधील आणि सर्वात शेवटचा जो कॉलम आहे त्यामध्ये टोटल पदे त्यांनी सांगितलेली दिसतात आपल्याला. तर पहिलं पद आहे ते म्हणजे पालघर. पालघरमध्ये गट क चे अठ्ठेचाळीस पदं, गट ड चे तीन पदं असे एकूण एक्कावन्न पदं जे आहेत ते रिक्त आहेत. नंतर पहा खाली जर तुम्ही आले तर रत्नागिरी रत्नागिरी रत्नागिरीमध्ये गट क चे सत्तावीस, गट ड चे आठ असे एकूण पस्तीस पदं रिक्त आहेत. ठाणेचं जर आपण पाहिलं तर सत्तावीस गट क मध्ये, नऊ गट ड मध्ये असे एकूण छत्तीस पदे जी आहेत ती रिक्त आहेत. तर पहा मित्रांनो, काही जण म्हणत असतील की ह्या जागा आपण का पाहतो, जेणेकरून आगामी काळात जी जाहिरात येणार आहे, कारण की ही सध्या रिक्त पदांची संख्या आहे आणि तीही संचालनालयाकडे उपलब्ध असलेली संख्या आहे, म्हणजे यांचं या जागेंची माहिती ऑलरेडी संचालनालयाकडे आहे. ते जेव्हा शासनाकडे विनंती करतील किंवा शासनाला पत्र पाठवतील तेव्हा जेवढ्या रिक्त जागा आहेत तेवढ्या जागांचं ते पत्र पाठवू शकतात, कारण की शासनाने अगोदरच जी आर काढलेला आहे की शंभर टक्के जागा भरल्या जाऊ शकतात आणि जास्तीत जास्त जागा भरल्या जावा. नंतर पहा रायगड चोवीस गट क चे आहेत आणि पंचवीस गट ड चे आहेत, असे एकूण एकोणपन्नास जागा रिक्त आहेत. नंतर सिंधुदुर्ग जर पाहिलं तर गट क चे तेरा, गट ड चे सोळा, तसे टोटल एकोणतीस पदे रिक्त आहेत. कोकण विभाग जर एकूण पाहिला तर एकशे एकोणचाळीस पदं गट क ची, एकसष्ट पदे गट ड ची, असे एकूण दोनशे पदं रिक्त आहेत. प्रत्येक विभागानुसार देखील पदं दिलेली आहेत, तर कोकणमध्येच दोनशे पदं रिक्त आहेत. नंतर पहा दुसऱ्या विभागाकडे आपण आलो, कोल्हापूर तेहतीस गट क, गट ड दहा, एकूण त्रेचाळीस. सोलापूर जर आपण पाहिलं तर अडुसष्ट, सत्तावीस, एकूण पंच्याण्णव. सांगली जर पाहिलं अगोदर गट क आहे त्यानंतर गट ड आहे, तर गट क जे आहे त्र्याऐंशी, गट ड सोळा, टोटल नव्याण्णव. सातारा एक्क्याण्णव तीस असे एकशे एकवीस, पुणे एकवीस तेहतीस असे एकूण एक चौपन्न. आणि पुणे विभाग जर एकूण पाहिला तर एकूण पुणे विभागात दोनशे शहाण्णव हे गट क एकशे सोळा गट ड आणि चारशे बारा एकूण पदे रिक्त आहेत. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला संख्या लक्षात येत असेल मित्र हो, बरेच उमेदवार तयारी करताय आणि एवढ्या जर जागा या भरतीमध्ये निवडणुकीच्या पूर्वी काढण्यात आल्या तर तेवढ्याच युवकांना रोजगार मिळणार आहे, कारण की अगोदर सरळ सेवा झालेली आहे आणि सरळ सेवेच्या फ्लोमध्ये सर्व कॅन्डिडेट अभ्यास करताय, जेणेकरून एकदा जर फ्लो तुटला, कारण की आता इतर जे आहे सेंट्रलच्या भरत्या मग ते स्टाफ सिलेक्शन असो, रेल्वेची भरती असो, तर त्यामध्ये आपला सिलेबस जो आहे तो वेगळा पडतो. काही उमेदवार तिकडे वळल्या जातात आणि त्यांचा सरळ सेवेवरचा फोकस हा सरकत असतो, कारण की तिथे आपल्याला मराठी व्याकरण नसतं, गणिताची लेवल, रिजनिंगची लेवल ही वेगळ्या स्वरूपाची असते. त्यामुळे इथे जर आता सरळ सेवा घेण्यात आली तर मुलांना नक्कीच याचा फायदा होईल आणि त्यासाठी सर्वांचे प्रयत्न सुरू आहेत. नंतर पहा पुणे विभागाचा जर आपण पाहिलं तर चारशे बारा एकूण जागा आहेत. कोकणमध्ये पाहिलं तर दोनशे जागा आहेत. आणि आता नागपूरकडे जर आपण आलो तर नागपूरमध्ये गट डच्या गट कच्या पंच्याण्णव, गट क डच्या चौतीस अशा एकूण एकशे एकोणतीस, वर्धा बासष्ट वीस अशा एकूण ब्याऐंशी, भंडारा एकतीस बारा एकूण त्रेचाळीस, गोंदिया छत्तीस एक एकोणचाळीस, चंद्रपूर सदुसष्ट आणि सतरा एकूण चौऱ्याऐंशी, गडचिरोली एकोणसाठ आणि चार एकूण त्रेसष्ट. तसेच नागपूर विभाग जर एकूण पाहिला आपण तर चारशे चाळीस पदं रिक्त आहेत. म्हणजे प्रत्येक विभागात प्रत्येक जिल्ह्यात पदे रिक्त आहेत, पण भरती मात्र घेतल्या जात नाही. नंतर पहा आता हा याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता, प्रत्येक जिल्हा तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही आहे. या ठिकाणी आपण फक्त विभाग पाहू तर अमरावती विभागात एकूण चारशे सत्त्याऐंशी पदं रिक्त आहेत. गट क ची आहे तीनशे तीस आणि गट ड ची आहे एकशे सत्तावन्न. नंतर पहा खाली जर आपण आलो नाशिक विभागामध्ये तर नाशिकमध्ये आपल्याला दिसतात गट क ची चारशे तीन, गट ड ची आठ असे एकूण चारशे अकरा पदं रिक्त आहेत. आणि नंतर जर खाली आलो औरंगाबाद विभाग जर आपण पाहिला तर सहाशे एकतीस गट क, पाचशे सत्तावन्न गट ड असे एकूण एक हजार एकशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे टोटल जर पाहिले तर आपल्याला गट क ची पदे रिक्त आहेत दोन हजार एकशे एक्कावन्न, गट ड ची पदे रिक्त आहेत नऊशे सत्त्याऐंशी, एकूण पदे रिक्त आहेत तीन हजार एकशे अडुसष्ट अडोतीस. म्हणजे पहा मित्रांनो, जर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली तर किती मोठी ही भरती होऊ शकते याचा अंदाज तुम्हाला या जाहिरातीवरूनच कळणार आहे. आणि प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रत्येक विभागानुसार देखील जागा आहेत, जेणेकरून सर्वांना इथे संधी मिळणार आहे. तर पहा नगर परिषदेच्या बाबतीत ही आपली अपडेट होती. इथे आपल्याला जागाची माहिती जी आहे, जागेचा गोषवारा जो आहे तो या ठिकाणी प्राप्त झालेला आहे कार्यालयाकडून. ज्यांनी कोणी हा माहितीचा अधिकार टाकलेला आहे त्यांच्याद्वारे हा आपल्याला प्राप्त झाला. दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर अगोदर पेपर दिलेला असेल तर कर निर्धारणची यादी वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ती तुम्ही अवश्य डाउनलोड करू शकता. याबद्दल जर तुमचे काही आणखी प्रश्न असतील, डाऊट्स असतील किंवा काही सजेशन जरी असतील तरी तुम्ही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.